6 ऑगस्ट 1945, दुसरं महायुद्ध सुरूच होतं. जपानच्या प्रत्येक शहरात वॉर झोन परिस्थिती होती, पण लोक आपापली रोजची कामं करत होती. तेवढ्यात अचानक अमेरिकेचा एनोला गे हा बॉम्बर प्लेन हिरोशिमा शहरावर घिरट्या घालायला लागला. सायरन वाजू लागले, लोक आपापल्या घरात पळू लागली. पण त्यांना याचा थांगपत्ताही नव्हता की आपण आपल्या घरासोबत पूर्णपणे नष्ट होऊन जाणार आहोत. या बॉम्बर प्लेनमधून एक 4500 किलो वजनाचा एक लिटिल बॉय नावाचा अणुबॉम्ब सोडला गेला. अणुबॉम्ब ज्या ठिकाणी पडला तिथे 6000 सेल्सिअस पर्यंतचं टेम्परेचर वाढलं होतं आणि अचानक तब्बल 1.5 लाख लोक यात मारली गेली. मशरूम सारख्या दिसणाऱ्या ढगांचे थर हजारो किलोमीटर दुरून सुद्धा दिसत होते. शहर भुईसपाट झालं. यानंतर सेम 3 दिवसांनी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी घडलं. 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945 हे मानवाच्या इतिहासातले दोन सर्वात भयानक दिवस, कारण याच 2 दिवसांमध्ये माणसाने प्रचंड हाहाकार पाहिला. लाखोंच्या संख्येने लोक मरताना पाहिली, अक्षरशः आपल्या डोळ्यांसमोर विनाश घडताना पाहिला. आजही हिरोशिमा नागासाकीमध्ये अपंग मुलं जन्माला येतात, इतका या दोन्ही अणुबॉम्बचा वाईट परिणाम झाला होता. आता यावरूनच तुम्ही समजून घ्या की अणुबॉम्ब हा काय लेव्हलचा घातक आहे. पण यांच्यापेक्षा 10 पटीने जास्त विनाशकारी असे 21 अणुबॉम्ब जर पृथ्वीवर पडले तर काय होईल? व्हायचं काय, जगात मनुष्य तरी शिल्लक राहिले पाहिजेत ना. पण या अणुबॉम्ब सारखंच आपल्या सूर्यमालेतला गॉडफादर गुरुग्रहाबद्दल घडलं होतं. हो, गुरुग्रहावर अणुबॉम्ब पडले होते, पण ते नक्की कोणते होते हे जाणून घेण्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर 16व्या शतकात गॅलिलिओ गॅलिली यांनी एक क्रांतिकारी शोध लावला, तो म्हणजे टेलिस्कोपचा. या टेलिस्कोपमधून तो पहिल्यांदा चंद्रावरचे क्रेटर्स, गुरु, शनी आणि इतर ग्रह इतक्या जवळून बघणारा पहिला माणूस ठरला. यानंतर टेलिस्कोपमध्ये बरेच चेंजेस होत गेले आणि मनुष्य सौरमालेसह ताऱ्यांवरही नजर ठेवण्यासाठी सक्षम झाला. अमेरिकेचे जिओलॉजिस्ट युजन शुमेकर, त्यांची पत्नी कॅरोलिन आणि कॅनडाचे ॲस्ट्रॉनॉमर डेव्हिड लेवी यांना सुद्धा टेलिस्कोपमधून हे ताऱ्यांचं जग पाहण्याची लय आवड. 24 मार्च 1993ला त्यांना गुरुग्रहाभोवती फिरत असणारा एक धूमकेतू दिसला. त्यांनी त्यांचे बरेच फोटो काढले. आता तिघांनी त्या धूमकेतूला शोधल्यामुळे नाव सुद्धा त्यांचंच दिलं गेलं. कॉमेट शुमेकर लेवी 9 हा 4 किलोमीटर इतक्या व्यासाचा होता आणि याचा स्पीड जवळपास 60 किलोमीटर पर सेकंद इतका होता. धूमकेतू शोधला खरा, पण हा गुरुग्रहाभोवती का फिरतोय याचं उत्तर ते आता शोधायला लागले. यामध्ये त्यांना कळलं की हा गुरुभोवती आजच नाही तर गेल्या 25 ते 30 वर्षांपासून घिरट्या घालतोय आणि लवकरच तो गुरुवर एक मोठा धमाका करण्याची तयारी करतोय. गुरुवर 100% पडण्याचा त्याचा चान्स होता. आता सूर्यानंतर सर्वात जबरदस्त गुरुत्वाकर्षण कोणाचं असेल तर ते गुरुग्रहाचं. त्यामुळे त्याने या धूमकेतूला आपल्या टेरिटरीमध्ये जखडून ठेवलं होतं. एखाद्या ग्रहावर धूमकेतू आदळणं आणि ते टिपणं या दोन्ही गोष्टी पाहण्याची तयारी शुमेकर कपल आणि लेवी यांनी सुरू केली होती.
ही मानवाच्या आणि आपल्या सूर्यमालेच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्वात भयंकर अशी घटना घडणार होती. त्यामुळे संपूर्ण जगातील खगोलशास्त्रज्ञांचं आणि खगोल अभ्यासकांचं लक्ष यावर लागलं होतं. 16 जुलै 1994 या दिवशी हा धूमकेतू गुरुग्रहाच्या रॉश लाईन म्हणजेच गुरुत्वीय कक्षेत आला. गुरुचा प्रकोप त्याला काही पेलवला नाही आणि या कक्षेत पोहोचताच गुरुच्या टायडल फोर्समुळे त्याचे अक्षरशः 21 तुकडे पडले. हे सर्व खगोलशास्त्रज्ञ दुर्बिणीत कैद करत होते. प्रचंड वेगाने हे 21 तुकडे गुरुग्रहावर 16 ते 22 जुलै दरम्यान एक एक करून आदळत होते. ते इतके पॉवरफुल होते की त्यांची तुलना हिरोशिमा नागासाकीवर पडलेल्या अणुबॉम्बशी न केलेलीच बरी. वैज्ञानिकांच्या मते हे सामान्य अणुबॉम्बपेक्षा 10 पटीने अधिक घातक होते. इतके घातक की या फोटोजमध्ये तुम्ही त्यांची दाहकता पाहू शकता. म्हणजे समजा इतक्या ताकदीचा अणुबॉम्ब जर आज पृथ्वीवर आदळला तर लाखो नव्हे तर करोडो माणसं मारली जातील. आता हे तुम्ही जे स्क्रीनवर पाहताय ते फोटो शुमेकर आणि लेवी यांनीच काढलेले आहेत. मानवी जगाने पहिल्यांदाच सूर्यमालेतील आजपर्यंतची सर्वात मोठी दुर्घटना अनुभवली होती. या अपघातानंतर गुरुचं बाह्य वातावरण पूर्णपणे बदललं होतं. गुरुवर 2500 किलोमीटर व्यासाचा एक गडद डाग तयार झाला आणि या डागाभोवती 7500 किलोमीटर व्यासाची एक पातळ गडद कडा तयार झाली होती. खगोलशास्त्रज्ञ आणि खगोल अभ्यासकांसाठी ही एक पर्वणीच होती. या धूमकेतूमुळे तयार झालेला डाग कित्येक महिने गुरुग्रहाच्या ग्रेट रेड स्पॉट सारखा स्पष्ट दिसत होता. ग्रेट रेड स्पॉट हा गुरुग्रहावर असलेलं एक प्रचंड वादळ आहे, जे पृथ्वीपेक्षा 2.5 पटीने मोठं आहे. या आघातामुळे गुरुग्रहाबाबतच्या अनेक नवीन गोष्टी शास्त्रज्ञांना ज्ञात झाल्या. गुरुला गॉडफादर म्हणण्याचं कारण म्हणजे अशा कित्येक हानिकारक धूमकेतू, लघुग्रह आणि उल्कांपासून गुरु आपल्या पृथ्वीचं संरक्षण करतोय, ते सुद्धा 90 कोटी किलोमीटर दूर राहून. आता जरा प्राचीन काळात जायचं म्हटलं तर 6.5 कोटी वर्षांपूर्वी असाच आघात पृथ्वीनेही अनुभवला होता. एक भला मोठा उल्का पृथ्वीवर आदळला, ज्यामुळे संपूर्ण डायनासोर प्रजातीच नष्ट झाली. गुरु तसं आपलं रक्षण करतोच आहे, मात्र प्रत्येक वेळी या ब्रह्मांडातील उल्का आणि धूमकेतूच्या कचाट्यातून तो आपल्याला वाचवू शकणार नाही. माणूस या प्रजातीला नष्ट करण्यासाठीही कित्येक किलोमीटर दूर एखादा उल्का या अनंत अंतराळात नक्कीच सज्ज असेल, एवढं मात्र नक्की. अंतराळाशी निगडीत अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.